नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनल Ashwini Patil vlogsमध्ये. चला तर मग आज आम्ही जात आहोत फिरायला. तर कुठे ते तुम्हाला आता समजेलच. हे बघा, बाहेरचं वातावरण किती सुंदर आहे. ऊन आहे पण छान आहे. बघा, आम्ही आलो आहोत बीचला, कारण माझी बहीण आणि तिची फॅमिली आली आहे आमच्याकडे गावावरून. ती गावी राहत असते. आता आम्ही जात आहोत बीचवर. पाणी नाही आहे जास्त, पण आहे सुंदर. बघा, सूर्य किती सुंदर दिसत आहे. ही मी आहे आणि आम्ही जात आहोत पाण्यामध्ये. पाण्यामध्ये जात असताना माझी मुलगी आराध्या आणि माझा बहिणीचा मुलगा आ आदू, हे आम्ही हे दोघं मस्त पाण्यामध्ये मजा करत आहेत. आद्विकला आमच्या पाण्यामध्ये खेळायला खूप आवडतं आणि तो खूप खूप म्हणजे खूप मजा करत होता पाण्यामध्ये. बघू शकता तुम्ही, बघा सूर्य किती सुंदर दिसत आहे आणि हा व्ह्यू खूप सुंदर होता. आम्ही फोटो शूटिंग पण थोडंसं केलं. इथे आम्ही रील बनवत होतो आदूसोबत आणि तो खूप मस्ती करत होता. <laughs> आणि मस्ती करत असताना थोडेफार रील त्याच्याबरोबर बनवले आणि मग पुढे आम्ही चालत चालत पाण्यामध्ये गेलो. हा इथे पोहत होता आद्विक, त्याला खूप मजा येते पोहण्यात पाण्यामध्ये. लहान मुलांचं तर असंच असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि बघा, हा बघा बघा किती मस्ती करतोय बघा आहे. आता इथे मी काहीतरी करत होती, हार्ट काढला होता, त्याच्यामध्ये नाव काढलं. बघा कसं आहे, तुम्ही पण असं करता का? थोडीफार मजा, बाकी काही नाही. आणि इथे आता आम्ही जात होतो तर आम्हाला दिसला उंट. तर त्या उंटावर आमच्या आद्विकला बसायचं होतं, पण तिथे गेल्यानंतर झाली एक मजा की त्या उंटाने त्याच्याकडे बघितल्यानंतर घाबरला तो आणि बसलाच नाही. मग थोडीफार पाण्यामध्ये मजा केली आणि मग आम्ही निघालो बाळूमामाला. बाळूमामा मंदिरामध्ये जाण्यासाठी निघाल्यानंतर तिथे झालं असं की जातेवेळी ॲक्सिडेंट झाला आणि समोरच्या गाडीने ओव्हरटेक करताना दुसऱ्या गाडीला धडकून ते आमच्या गाडीच्या समोर आले. पण मामांची कृपा, थोड्या वेळासाठी असं वाटलं की आमच्याच गाडीला काय झालं, पण नाही, सगळं व्यवस्थित होतं. आम्ही मस्त फिरलो आणि आलो. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.